आज पर्वतीमध्ये नाही, पुण्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये महायुतीने प्रचंड घोडदौड सुरू ठेवलेली आहे आणि आपल्या महायुतीचं सरकार येणार आहे.
अनिल आरागळे विसाव्या फेरीमध्ये मिळालेली मते एक आणि एकूण विसाव्या फेरी अखेर एकशे पस्तीस. शिरशिंगे परेश शंकर विसाव्या फेरीमध्ये मिळालेली मते तीन, विसाव्या फेरी अखेर दोन हजार चारशे चौतीस.
पर्वतीमध्ये ज्या मतदारांनी जो कौल दिलेला आहे तो अपेक्षित कौल होता आणि पर्वतीमधले कार्यकर्ते या सगळ्यांनी ज्या पद्धतीने काम केलं त्या ताकदीच्या जोरावरती आम्ही हा विजय मिळवलेला आहे.
दोनवडे श्रीकांत तुळशीदास विसाव्या फेरीमध्ये मिळालेली मते दोन, विसाव्या फेरी अखेर एकूण मिळालेली मते एकोणसत्तर. अजय माणिक शिंदे विसाव्या फेरीमध्ये मिळालेली मते सात, विसाव्या फेरी अखेर मिळालेली एकूण मते दोनशे एकोणावीस.
आणि नागरिकांची केलेली कामं आणि त्यांनी दाखवलेला विश्वास या बळावरती माधुरीताईंचा चोपन्न हजार सहाशे मतांनी विजय झालेला आहे.
आनंद मनीष सुरेंद्र विसाव्या फेरीमध्ये मिळालेली मते सहासष्ट, विसाव्या फेरी अखेर मिळालेली एकूण मते तेरा हजार झिरो अठ्ठावीस.
बाबा, एक प्रश्न असा राहील की प्रचारानंतर आरोप प्रत्यारोपाचं अ, हे झालं होतं, त्याच्यावर काय सांगता?
अंजू इनामदार विसाव्या फेरीमध्ये मिळालेली मते तेरा, विसाव्या फेरी अखेर मिळालेली मते दोनशे अठ्ठेचाळीस.
प्रचारामध्ये आम्ही ज्या गोष्टी घडल्याच नाही त्या त्यांनी सांगितल्या. त्या नेरेटिव्हचं त्यांचं पूर्वीपासूनच जे होतं तेच नेरेटिव्ह त्यांनी पसरवलं, त्यावेळेस त्यांना यश आलं नाही, उलट त्याचा आम्हालाच फायदा झाला.
जगताप विजय विनायक विसाव्या फेरीमध्ये पाच, विसाव्या फेरी अखेर एकूण एकशे सत्तर. कोसा
विजयाचा आनंद आहे, मतदारांचे आभार मानते.
हा विजय कोणाचा?
मतदारांचा
मतदारांचा, आपण केलेल्या कामाचा, विकासाचा.
म्हणूनच मतदार मत देतो ना.
काही हॅट्रिक करून वर अजून एक अजून एक चौकार मारला, त्याविषयी काय सांगता?
काही नाही, आनंद आहे आणि विश्वास टाकून मतदारांनी मला एवढं मताधिक्य दिलेलं आहे, तर त्यांचे मी आभार मानते. त्याबद्दल
काही मंत्रिपदावर दावा पुढील याच्यामध्ये आपण भागीरथ नामाच्या वतीनं आपण मंत्रिपदावर येत आहात अशी भागीरथ नामाला जी लागलेली खबर आहे, आपण कॅबिनेट मंत्री होणार आहेत.
उमेदवार आणि उमेदवारांच्या प्रतिनिधींच्या विनंतीनुसार शेवटच्या राऊंडचा विसाव्या राऊंडचा मतदान एकूण उमेदवार निहाय चतुर्थ मतदारसंघाचा निकाल
पार्टी ठरवेल, पार्टी ठरवेल.
बोला ना.
आहे.